त्यानंतर प-, परत आपण मध्ये शेंगांचा लेअर देणार आहोत. हा याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे असं आपण पूर्ण पॅक करणार. कशी झाली?
एक नंबर.
नमस्कार, Cook With Pooja चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इकडे पूजा आणि प्रार्थना आहे. तर आज थंडीचे दिवस आलेले आहेत, आता हिवाळा आहे आणि रायगडमध्ये सर्वत्र पोपटी केली जाते. आपण देखील रायगड रहिवासी आहोत आणि आपल्याकडे ही पोपटीची पार्टी केली जाते. तर तुम्हाला पूजा या व्हिडिओमध्ये पोपटी कशी प्रकारे लावली जाते आणि पोपटीसाठी काय काय साहित्य लागतं, ती कशा प्रकारे भाजायची असते, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आमच्याकडे जी पोपटी पार्टीची धमाल असते ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या नक्की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पोपटीचा जो फ्लेवर आहे तो हा आपल्या शेतामध्ये आमच्याकडे मारबिटीचा पाला असे म्हणतात, तो टाकला जातो, खालून आणि वरून हा कव्हर केला जातो. याशिवाय पोपटीसाठी महत्त्वाच्या लागणाऱ्या वालाच्या शेंगा, त्यानंतर तुरीच्या शेंगा आपण घेतलेल्या आहेत. याशिवाय आपण व्हेज पोपटी बनवतोय म्हणून मक्याचे कणसं घेतलेले आहेत, आपण पायनॅपल देखील घेतलेले आहे, अननसाचे काप आहेत, बटाटी आहेत, इथे रताळी आहेत, करंदे आहेत आणि मटरच्या शेंगा देखील आहेत आणि त्याला आपण मीठ मसाल्यांनी हे फ्लेवर देणार आहोत. तर अशा प्रकारे पोपटीसाठी हे साहित्य लागतात. आणि आता आपण मडक्यामध्ये कशा प्रकारे पोपटी लावली जाते ते तुम्हाला पुढे दाखवतोय. तर अशा प्रकारे आपण बटाट्यांना कापून घेतलेले आहेत, मध्ये त्यांना चिरलेलं आहे आणि त्यात आपण मीठ मसाला टाकणार आहोत, कारण की मस्त फ्लेवर येतो आणि जी नंतर जी वाफवल्यानंतर जी चव येते ती एक वेगळीच चव असते. तर अशा प्रकारे आपण हा माठ घेतलेला आहे आणि त्यात आपण हा मारबिटीचा पाला टाकतोय. आता मा-, पहिले मारबिटीच्या पाल्याची खालती लेअर तयार करायची आपल्याला आणि या मारबिटीच्या पाल्याचा मस्त असा फ्लेवर असतो. त्यानंतर आपण त्याच्यावरती थोड्या तुरीच्या आणि वालाच्या शेंगा टाकणार आहोत. त्यानंतर थोडा मीठ मसाला टाकणार आहोत. त्यानंतर जे आपण हे मक्याचे कणसं आणि हा हे टाकणार आहोत, बटाटी वगैरे जे आहेत आपलं ते सगळं टाकणार आहोत. त्यानंतर प-, परत आपण मध्ये शेंगांचा लेअर देणार आहोत, हा मीठ मसाला टाकणार आहोत. त्यानंतर जे राहिलेले आपल्या अजून ज्या नंतर आपण आता हे लिंबू वगैरे टाकणार आहोत. पुन्हा एकदा वालाच्या आणि तुरीच्या शेंगांचा आपण वरती हे देणार आहोत आणि पुन्हा एकदा शेवटी आपला थोडा मीठ मसाला.
टाकून पाणी थोडं मारणार आहोत, कारण की काय होतं, अ, त्या शेंगा नंतर वाफल्यानंतर थो-, एकदम ड्राय होतात आणि खायला तेवढ्या चविष्ट लागत नाही, एकदम सुक्या सुक्या लागतात. त्यामुळे आपण थोडा पाण्याचा शिंतोडा मारणार आहोत त्याच्यावर. आणि हे जे मक्याचे कणस आप-, आणलेले त्याच्या आपण प्रोटेक्शनसाठी, म्हणजे जे आगीने शेंगा जास्त करपायला नको म्हणून आपण माठाच्या कडेने हे मक्याचे कणसचे जे सालं आहेत ते लावणार आहोत. त्यानंतर हा जो मारबीटीचा पाला आहे तो आपण वरती पुन्हा एकदा लावणार आहेत. आणि मारबीटीचा पाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसरा, अ, घेऊ शकता काही पण, परंतु, अ, एक काळजी घ्यायची आहे की ते विषारी वगैरे नसला पाहिजे. आणि हा मारबीटीचा जो पाला आहे त्याचा फ्लेवर एकदम मस्त येतो. तुम्ही जर, अ, केले असेल कधी ट्राय तर नक्कीच तुम्हाला समजेल. आणि आता आपण वरती आणि पूर्ण याची वाफ बाहेर नाही गेली पाहिजे असं आपण पूर्ण पॅक करणार आहोत त्याला. आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूर असा मारबीटीचा पाला आहे. तर अशा प्रकारे आपण, अ, ही पोपटी लावलेली आहे आणि आता आपण आगीमध्ये अर्धा ते पाऊण तास याला वाफवणार आहोत, जालामध्ये ठेवणार आहोत. ते पुढचे प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याआधी ही जी आपण एक, अ, काठी किंवा तुम्ही काही लावू शकता, कारण की जो पाला टाकला आहे तो जेव्हा आपण वाफवतो तेव्हा ते आकुंचन पावतात आणि त्यामुळे ते लूज होतात आणि बाहेर येण्याची शक्यता असते. म्हणून आपण लॉकिंगसाठी एक, अ, काठी किंवा आम्ही एक फरशीचा तुकडा लावला आहे. तर चला जाऊया आणि आता, अ, आगीमध्ये ला वाफूया. आणि थंडीचे पण दिवस आहेत आणि आपण शेकोटीचा पण मस्त आस्वाद घेणार आहोत, आपली बच्चा पार्टी असणार आहे. तर चला जाऊया. तर अशा प्रकारे आपण आता इकडे आमच्या बेड्यावर आलोय आणि आता पोपटी लावणार आहोत आपण. अ, आणि पोपटीचा सेटअप कसा आहे, म्हणजे जाळामध्ये कशी प्रकारे ठेवली जाते, कारण की तिला जाल एकदम सौम्य हळूहळू द्यावा लागतो, नाहीतर ती क-, करपून वगैरे जाण्याची शक्यता असते. तर इकडे तन्मय आहे, पिऊ आहे, निधी आले आमची, इकडे पूजा, तिकडे छोटी प्रार्थना आहे आणि मानव. आणि इकडे आम्ही पाला वगैरे गोळा केला आहे, पा-, पेंडा आहेत, फाटी वगैरे आणलेले आहेत. तर चला आणि आता पोपटी वाफूया. आणि उलटा ठेवू ना इकडे, हे पण बाजूला ठेवू. ते फाटी नाही आणली का तुम्ही?
मम्मा तिकडे उजायचं ना.
नको ग, तू काय करू.
तर आता ही आपण त्याच्यात पोपटी लावलेली आहे आणि आता आपण त्याला आग देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण उलटा मडका ठेवला आहे आणि खालून मडक्याला पाला वगैरे लावल्यामुळे ते आपल्या खाली सांडणार नाही. आणि आता बाजूने आपण फाटी लावणार आहोत.
नंतर साईडने आपण आता याला फाटी लावणार आहोत. ते माचीस आणले,
बॅटरी जर मिटलं डायरेक्ट.
होलीच झाली ती. तर बेसिकली ही जी पोपटीची रेसिपी आहे तिची संकल्पना अशा, जेव्हा शेतकरी जेव्हा कठाण वगैरे तयार व्हायचं, म्हणजे वाल, हरभरा, मूग, मटकी याचं जे कठाण केलं, कठाणाचं कडधान्याची बियाणं पेरली जायची आणि त्यानंतर त्यांना शेंगा वगैरे यायच्या, तेव्हा बाहेरची गुरंढोरं हे खायला यायची, म्हणून शेतकरी रात्रीचे राखण करण्यासाठी शेतावर जात असे. तेव्हा आजूबाजूचे जे शेतकरी असत ते एकत्र येऊन गप्पा टप्पा करत असत, त्या शेतामध्ये झालेल्या वालाच्या शेंगा, तुरीच्या शेंगा उकडून खात असत आणि त्यातूनच ही पोपटीची संकल्पना तयार झालेली आणि पोपटी ही रेसिपी निर्माण झालेली आहे. आणि अशा प्रकारे किनारपट्टी, रायगड वगैरे जिल्हे आहेत या ठिकाणी ही पोपटी ही रेसिपी खूप फेमस आहे. आणि विशेषतः हिवाळ्यामध्ये जेव्हा वालाच्या वाल किंवा तूर यांना जेव्हा शेंगा येतात तेव्हा ही पोपटी केली जाते आणि जानेवारी ते मार्च पर्यंत या कालावधीमध्ये ही पोपटीची रेसिपी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालते. आणि आपण देखील ही पोपटीची रेसिपी करायला या ठिकाणी आलो आहोत. रात्रीचे मस्त गुलाबी थंडी पडलेली आहे, आपली बच्चा पार्टी आहे, थोड्या गप्पा टप्पा चालू आहेत आणि आपण देखील पोपटी पार्टीचा मजा करतो. आणि खायला ही खरोखरच टेस्टी असते, एकदम बनवायला सोपी रेसिपी आहे, पण खायला पण एकदम चवदार. तुम्ही जर नॉनव्हेज पोपटी बनवताय तर त्या ती अजून देखील तुम्हाला चविष्ट लागते. तर पुढच्या भागामध्ये आम्ही तुम्हाला नक्की नॉनव्हेज पोपटी कशी बनवायची ते देखील दाखवेल, पण आता आपण सध्या व्हेज पोपटी बनवलेली आहे. आणि चला तर अजून आपल्याला कमसे कम ही पोपटी जर तयार व्हायला कमीत कमी अर्धा ते एक तास लागतो. जर तुमचं नॉनव्हेज वगैरे असेल, चिकन वगैरे अंडी, तर एक तास लागतो. आणि जर व्हेज वगैरे असेल, बटाटी किंवा मके वगैरे असतील तर अर्धा पाऊण तास खूप झाला.
खाली बघा, पायाखाली चप्पल तुमची प्लास्टिकची.
बाई जळला ते. आता घे, उचल उचल, तसं नको हा.
पोता जळत.
उचल ना आता ते इथं. गेलो.
मस्त वास सुटलाय.
कसला भारी वास सुटला.
काय आलं आता वास समजला त्या पाल्याचा.
गाणं गाण्याचं जाऊ दे, गाणं काय इकडे.
एका साईडने ओतायची.
तर अशा प्रकारे आपण मडक्यातून ही लावलेली पोपटी बाहेर काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय बटाटी वगैरे एकदम मस्त शिजलेले आहेत आणि खायला पण आता मजा येणार आहेत. हे मक्याचे कणसं वगैरे अं, ते पण मस्त प्रॉपर शिजलेले आहेत. वालाच्या शेंगा वगैरे शिजलेल्या आहेत आणि ज्या कडेकडेला थोड्याफार असतात त्या अशा लाग अं, लागतात, पण अं, त्यांनी काय एवढा फरक पडत नाहीये. पण अं, मस्त एकंदरीत सर्व पोपटी आपली एकदम मस्त वाफवलेली आहे. तर आता आपण आपली बच्चा पार्टी आहे ती आता याचा आस्वाद घेणार आहोत आपण.
मस्त आहे का?
पिऊ कशी आहे का?
खूप छान आहे.
छान आहे का? तू कशी? तर इकडे सगळी आमची बच्चा पार्टी पोपटीची मजा घेते. कशी झाली?
खूप छान.
एक नंबर.